नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. पुढच्या आठवड्यात सुरू होत असलेल्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्र सरकार नवीन 6 विधेयकं सादर करणार आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्यामध्ये काही सुधारणा सुचवणाऱ्या विधेयकासह अर्थविषयक विधेयकांचा यामध्ये समावेश आहे. येत्या 22 जुलै रोजी संसदेचं अधिवेशन सुरू होणार असून ते 12 ऑगस्टपर्यंत चालेल. 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीनं भारतीय अर्थव्यवस्थेला गती मिळण्याचे संकेत दिले आहेत, असं भारतीय रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. कृषी क्षेत्राबाबतचा नवा दृष्टिकोन आणि ग्रामीण भागातली वाढती मागणी अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक ठरत असल्याचं रिझर्व्ह बँकेनं आपल्या मासिक अहवालात म्हटलं आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीचं सॉफ्टवेअर बंद पडल्यानं जगभरातले उद्योग, बँकिंग सेवा आणि विमान कंपन्यांची माहिती तंत्रज्ञान यंत्रणा कोलमडून पडली आहे. भारतात विविध विमान कंपन्यांची बुकिंग, चेक इनची ऑनलाईन सेवाही ठप्प झाली असून MUMBAI विमानतळाला याचा सर्वाधिक फटका बसला आहे. समस्या सोडवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं या कंपन्यांनी सांगितलं आहे. नीट यूजी प्रवेश परीक्षा पेपर फुटी प्रकरणी सीबीआयनं आज Ranchi Institute of Medical Sciences या संस्थेच्या एका विद्यार्थिनीला अटक केली. सीबीआयनं या विद्यार्थिनीचा मोबाईल, लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केली आहेत. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात केंद्रीय लोकसेवा आयोगानं गुन्हा दाखल केला आहे. नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप आयोगानं त्यांच्यावर ठेवला आहे. त्यांची उमेदवारी रद्द करण्यासाठी कारणे दाखवा नोटीसही जारी केली आहे. लंडनहून साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी संग्रहालयात आणलेल्या वाघनखांचं अनावरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज झालं. पुढचे 7 महिने ही वाघनखं साताऱ्यात या प्रदर्शनात ठेवण्यात येणार आहेत. महिला क्रिकेटमध्ये श्रीलंकेमध्ये आज सुरू झालेल्या आशिया चषक T20 स्पर्धेत भारतीय संघाचा सामना पाकिस्तानशी होणार आहे. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता हा सामना सुरू होईल. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 739 अंकांनी घसरून 80,605 अंकांवर, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 270 अंकांची घसरण नोंदवत 24,530 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.